राहुरी तालुक्यात वाढलेल्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर राहुरी पोलिसांच्या विरोधात राहुरीकरांनी बंद पाळून भव्य मोर्चा काढला. यावेळी मोर्चात तीन ते चार हजार राहुरीकर सहभागी झाले होते.
राहुरी तालुक्यातील कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे. भरदिवसा अनेक गुन्हे घडत असताना पोलीस प्रशासन मात्र सुस्त बस तर पोलिसांकडून गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे काम सुरू असून ह्यामुळे तालुक्याला बिहार होण्याची वेळ आली. असं असताना देखील राहुरी पोलीस मात्र गप्प का, असा सवाल करत राहुरीच्या नागरिकांकडून राहुरी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची बदली न करता त्यांना घरचा रस्ता दाखवावा अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली. गेल्या काही दिवसांपूर्वी राहुरीतील एका कांदा व्यापाऱ्यावर गोळी झाडून त्याला लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर एका हॉटेलवर बिल मागितल्याच्या कारणावरून हॉटेल मालक आणि चालकास मारहाण करण्यात आली. वाळू तस्करांकडून तर सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास दिला जात आहे. राहुरी तालुक्यात बारागाव नांदूर या ठिकाणी वाळू तस्करांच्या भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने एका लहान मुलाला धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अशा अनेक घटना राहुरीमध्ये घडत आहेत, तरी देखील राहुरीमधील पोलीस जाणून बुजून डोळेझाक करत असल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला.
या राहुरीत सामान्य व्यापारी असेल, कष्टकरी समाज असेल, या सर्वांना एक भयमुक्त वातावरणाची गरज निर्माण झालेली आहे. अगदी छोटे छोटे व्यापारी असतील, त्यांच्या किरकोळ समस्या असतील आणि मध्यंतरीच्या काळात या गावठी कट्ट्याच्या सापडण्याच्या त्यांच्या गोळीबाराच्या घटना वाढल्या आहेत. आमचा एक व्यापारी बँकेतून कॅश काढून दुकानाकडे जात असताना दोन दुचाकीस्वारांनी त्याला अडवणं, हवेत गोळीबार करणं, ड्रायव्हरच्या दिशेने गोळीबार करणं आणि त्याची कॅश लुटायचा प्रयत्न करणं. आत्तापर्यंत ह्या घटना होत होत्या. आता ह्याच्यामध्ये बंदुकीचाही वापर चालू झालेला आहे. सर्वसामान्य माणसाच्या दुचाकी चोरीला जातात, त्याची पोलीस स्टेशनमध्ये नोंद घेतली जात नाही, त्याला त्यानंतर फोन येतो, चार पाच हजार रुपये दिले की त्याची मोटरसायकल मिळते. अशा हजारो घटना या शहरामध्ये, तालुक्यामध्ये, अक्षरशः हजारो, म्हणजे I am not joking, हजारो घटना या तालुक्यामध्ये झालेल्या आहेत. आणि पोलीस स्टेशनात अक्षरशः दोन ते चार गुन्ह्याची नोंद असेल. इथं माणूस नोंद द्यायला आला की त्याला उडवा उडवीची उत्तर मिळतात, तू C C T V camera लावला का, तू अमुक लावलं का, अशा पद्धतीची वागणूक. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला एखादी घटना घडली तर आधार म्हणून इथं कोणाकडे बघावं हाच विषय त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आज इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा भावनेचा उद्रेक झालेला आहे. मुख्यत्वे करून हे वाळू तस्करी या मुळा नदी आणि प्रवरा नदी या दोन नद्या या राहुरी तालुक्यातून वाहतात आणि त्याच्यातून जी काही वाळू तस्करी जी काही प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे त्याचा खूप मोठा त्रास या शहरातील नागरिकांना असेल, तालुक्यातील नागरिकांना होतो. त्याच्या या अवैध धंद्यामधून नंतर गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. या अवैध धंद्यातल्या वाढलेल्या गुन्हेगारीमुळे नंतर गावठी कट्टे या ठिकाणी तालुक्यामध्ये आलेले आहेत आणि त्याच्या दादागिरीच्या जोरावर, गुंडगिरीच्या जोरावर सामान्य व्यापाऱ्याला या ठिकाणी धंदा करणं, आपली उदरनिर्वाह करणं अत्यंत जिकरीचं होत चाललेलं आहे. आणि म्हणून या लोकांच्या भावना अत्यंत उत्स्फूर्तपणे या ठिकाणी व्यक्त झालेल्या आहेत.
राहुरी पोलीस निरीक्षक संजय पाटील हफ्ते घेण्यात व्यस्त असून त्यांना नागरिकांचे काही एक घेणे देणे राहिले नाही असा आरोप करत आपल्या तीव्र भावना माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी व्यक्त केल्या.
या पोलीस स्टेशनला ऐंशी वर्ष झालेत आणि पोलीस स्टेशनवरती एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोकांनी मोर्चा काढण्याची कदाचित महाराष्ट्रातली ही पहिलीच वेळ असेल.
ठिकाणी निर्माण झाले.
आपण जर सकाळी गावामध्ये चक्कर मारला असेल तर कडेकोट बंद आहे. आम्ही त्यांना आवाहन केलं होतं की एक वाजेपर्यंत सगळ्यांनी बंद ठेवायचं आणि मोर्चाला यायचं. कुणाला सक्ती नाही, काही नाही. लोकांनी स्वयंस्फूर्तीने दुका दुकानं बंद ठेवली, टपरीवाल्यांनी दुकानं बंद ठेवली, सगळी माणसं तीन तासात उन्हात थांबली. मग कुठेतरी काहीतरी ग्रीव्हन्स असेल ना सगळ्यांना, कुठेतरी एक मोटर जवळजवळ तीस चाळीस हजार रुपयाला बसते आणि ती मोटर चोरीला गेल्यानंतर त्याच्या पिकाचं काय? म्हणजे अशा जवळ एक हजार मोटरी या तालुक्यातनं चोरीला गेल्या, हे फार खासावे. मुलींची टिंगल केली जाते, कुठल्याच चोऱ्याचा तपास नाही. आता एवढं सगळं रामायण घडत असताना परवाच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आमच्याकडच्या वऱ्हाड गावाच्या एका शेतकऱ्याच्या घरात दोन लाखाचा मुद्देमाल गेला. इतके हे झाले त्या ठिकाणी, इतके चोऱ्या होतात, कशाचाच तपास त्या ठिकाणी लागत नाही. इथं आलं तर इतके लोक
आता आता तुमची काय मागणी आहे आणि स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत हे काय याच्याकडे लक्ष घालत नाहीये का? आणि गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम इथले सत्ताधारी करत आहेत का? काय वाटतंय?
नाही, सत्ताधाऱ्यांचा काही प्रश्न नाही, कोणी घाबरतात सगळे लोक. दहशतच इतकी प्रचंड आहे की हे यांच्याशी गुन्हेगाराशी आणि पोलीस डिपार्टमेंटची सख्य आहे त्याच्याबद्दल इतकी दहशत आहे की कोणी हे करत नाही. तर शेवटी मला थांबता येणार नाही म्हणून मी आम्ही सगळे व्यापारी वगैरे सगळ्यांना आवाहन केलं आणि शेवटी कुठेतरी सहनशीलतेचा अंत असतो, त्या सहनशीलतेचा आज स्फोट झाला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं आलेले आहेत.
लवकरात लवकर निर्णय घेऊन गुन्हेगारांवर वचक बसवण्याचे काम पोलिसांकडून केले जाईल आणि दोषींवर देखील कारवाई केली जाईल असे डीवायएसपी संजय जाधव यांनी सांगितले.
काय तुम तुम्हाला काय वाटतंय आणि त्या ती परिस्थिती सुधारवण्यासाठी काय प्रयत्न आता तुम्ही करा?
आज या ठिकाणी अ, राहुरी परिसरातील अ, अ, आदरणीय बापूसाहेब तनपुरे आणि यांच्या नेतृत्वाखाली स- हा आज मोर्चा पोलीस स्टेशनवर आला होता. अ, त्यांच्या अपेक्षा आणि अ, या ठिकाणचे काही गुन्हे गुन्हेगारांची अ, जे अ, हे होते, मोडस होती, अ, म- मोटर चोरी किंवा मोटरसायकल चोरी आणि इतर सर्व ग्रीवन्सेस आम्ही ऐकलेले आहेत आणि त्या अनुषंगानं जे काही कार्यवाही करणं आवश्यक आहे ती सर्व काय कारवाई केली जाईल. निश्चितपणे कठोर कारवाई केली जाईल. कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घातलं जाणार नाही, कुठल्याही गुन्हेगाराला अ, अ, कुठलीही सूट दिली जाणार नाही आणि निश्चितपणे कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि करू.
राहुरी तालुक्यातून मुळा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा सुरू असून वाळू तस्करांकडून सर्वसामान्य नागरिकांना त्रास दिला जात आहे. त्यांच्या दादागिरीमुळे नागरिकांवर अनेक वेळा गोळीबार देखील करण्यात आला. मात्र राहुरीच्या पोलिसांकडून ह्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाले. गृहमंत्री राम शिंदे यांच्या जिल्ह्यातच गुन्हेगारीला ऊत आल्याने हा चिंतेचा विषय बनला असून आता तरी वरिष्ठांकडून राहुरी पोलिसांवर कारवाई करण्यात यावी अशी अपेक्षा सामान्य नागरिक करत आहे.
प्रतिनिधी Sunil Bhogal, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Rahuri.